खूप छान लुसलुशीत आणि स्वादिष्ट अशी बनली होती बिर्याणी. आज मी बनवते चिकन दम बिर्याणी. सो स्वागत आहे तुमचं Chaitra Patil Reddy या चॅनलमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी यामध्ये तुम्हाला काही टिप्ससुद्धा सांगणार आहे. सो प्लीज शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. सो मी आज बनवते चिकन बिर्याणी. त्यासाठी 750 चिकन घेतलेलं आहे, छान धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये मीठ घातलेलं आहे, हळद, थोडंसं आलं लसूण पेस्ट आणि दही, आणि तसेच त्यामध्ये बिर्याणी मसाला आणि गरम मसाला आणि धने पावडर हे सर्व मिक्स करून ना मस्त असं 30 मिनटासाठी मॅरिनेट करायला मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि मग दुसरीकडे मी इथे तांदूळ घेतलेला आहे सेम प्रमाणात. 750 ग्रॅम चिकन आहे तर 750 ग्रॅम यामध्ये राईस घेतलेला आहे. तर राईस घेऊन ना छान असं मस्त 2 ते 3 वेळा ना अलगद हाताने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. अलगद हाताने यासाठी धुवायचं आहे कारण ना धुत असताना जे तांदूळ आहे त्याचे तुकडे होऊ नये याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. सो छान तांदूळ धुतल्यानंतर 3 ते 4 वेळा त्यामध्ये परत आपल्याला पाणी घालून ते सुद्धा 30 मिनिटासाठी आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत मी ना इकडे कांदा जो आहे तो तळून घेत आहे, कारण कांदा आपल्याला लागणार आहे सजावटीसाठी. सो कांदासुद्धा मी छान असं 3 ते 4 असे मोठे कांदे घेतले होते आणि ते असे लांब लांब कट करून ना तेलामध्ये छान खरपूस होईपर्यंत तळून घेतले. आणि मग त्याच तेलामध्ये तो जो कांदा आहे तो मी बाजूला काढून घेतलेला आहे. तर त्याच तेलामध्ये पुन्हा आपल्याला 2 ते 3 कांदे उभे चिरलेले आपल्याला घ्यायचे आहेत. त्यामध्ये खडे मसाला टाकायचा आहे. खडे मसाल्यामध्ये तमालपत्र आहे, दालचिनी आहे, लवंग आहे आणि हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहेत त्यामध्ये 4 ते 5 आणि टोमॅटो. हे सर्व छान असं आपल्याला 2 ते 3 मिनिटांना छान परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी दुसऱ्या बाजूला ना पाणी ठेवलेलं आहे तांदूळ शिजवण्यासाठी. सो त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं लिंबूसुद्धा पिळायचं आहे आणि मीठसुद्धा घातलेलं आहे आणि खडे मसालेसुद्धा यामध्ये घातलेले आहेत. तर लिंबू यासाठी घ्यायचा आहे कारण लिंबूमुळे ना तांदळामध्ये खूप छान असा पांढरा शुभ्र असा दिसू लागतो. त्यामुळे लिंबू नक्की यामध्ये यूज करा. आणि त्यामध्ये आपण कोथिंबीर आणि थोडीशी पुदिनासुद्धा आपण त्याचा जो फ्लेवर येण्यासाठी आपण त्यामध्ये तांदळाच्या पाण्यामध्ये घातलेला आहोत. तर मी इथे चिकनमध्ये जे आहे ना सर्व मसाले ॲड करत आहे. तर घरी जो मसाला आहे तो मसाला मी काळा मसाला घालत आहे, तसेच चिकन बिर्याणी मसाला मी घालत आहे आणि चिकन मसालासुद्धा यामध्ये ॲड करत आहे. तर हे सर्व मिश्रण ना एकसारखं पूर्ण 5 मिनटं आपल्याला एकत्र हलवायचं आहे आणि मग त्यामध्ये पाणी आपण ॲड करून हे चिकन आपण 10 मिनटं शिजवण्यासाठी झाकून ठेवणार आहोत. तर हे खूप सोपी पद्धत आहे, तुम्हाला खूप सारे लेअर करायचे नाहीत, कारण हे 750 ग्रॅमचं मी करत आहे चिकन. तुम्ही 1 किलोचं सुद्धा सेम असं करू शकता. तर इकडे मी तांदूळ उकळी आल्यानंतर तांदूळ ॲड केलेला आहे आणि इकडे सुद्धा तुम्ही बघू शकता चिकन 10 मिनिटात खूप छान असं शिजलेलं आहे. तर यामध्ये जो रस आहे ना, चिकनचा रस्सा, तो मी बाजूला काढत आहे, कारण हा जो रस्सा आहे तो आपल्याला परत थर करताना जो चिकनचा आपण थर करणार आहोत बिर्याणीचा, त्यामध्ये ॲड करताना आपल्याला लागणार आहे. किंवा तुम्ही चपातीसोबतसुद्धा हे खाऊ शकता, कारण खूप चविष्ट होत आहे. तर यामधलं मी एक्स्ट्रा जे रस्सा आहे ते मी एका पातेल्यात काढून घेत आहे. आणि मग त्यानंतर इकडे आपल्याला तांदूळ चेक करायचा आहे की शिजला की नाही. यामध्ये 60 ते 70% तांदूळ शिजला असेल तर आपण थर करायला घेऊ शकतो. तर चेक करून आपण इकडे लगेचच थर करायला सुरू करायचा. तर चिकन ऑलरेडी थोडंसं शिजलेलं आहे, 70-80% चिकन शिजलेलं आहे ऑलमोस्ट. त्यामध्ये आपल्याला हे जे तांदूळ आहे 60 ते 70% शिजलेलं, तर ते तांदूळ आपल्याला ॲड करायचं आहे. तर यामध्ये ना पूर्ण तांदूळ ॲड करायचं नाही, आधी आपल्याला एक थर बनवायचा आहे. सो आपल्याला तांदूळ हवं तेवढं घेऊन ना मस्त असं छान असं पसरून घ्यायचं आहे. आणि मग त्यामध्ये ना आपल्याला जो तळलेला कांदा आहे तो ॲड करायचा आहे. आणि मग त्यामध्ये कोथिंबीर, पुदिना, तसेच मी केशरचं पाणीसुद्धा केलं होतं. तुम्ही दुधामध्ये सुद्धा केशर करू शकता, पण मी केशरचं पाणी केलं होतं, त्यामध्ये ते सुद्धा ॲड करत आहे वरून. आणि जो रस्सा आपण बाजूला काढलेला होता तो रस्सासुद्धा आपल्याला यामध्ये 1 ते 1.5 पळी आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. तर हा झाला पहिला थर आणि मग लगेचच आपल्याला दुसरा थरसुद्धा आपल्याला करायचा आहे. तर मग जो राहिलेला जो राईस आहे उरलेला तो पूर्ण आपल्याला आता हा शेवटचा थर बनवायचा आहे. तर त्या थरावरती सेम प्रोसेस आहे, जे आपल्याला जो रस्सा आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे. त्यानंतर पुदिना, कोथिंबीर आणि केशर पाणी आणि आपण जो तळलेला कांदा आहे तो सुद्धा आपल्याला यामध्ये वरती ॲड करायचा आहे. तर हे सर्व ॲड करून आपल्याला जो बिर्याणी आहे ना तो आपल्याला 20 ते 25 मिनिटांसाठी आपल्याला बिर्याणीला दम द्यायचा आहे. सो दम देण्यासाठी तुम्ही कणकेचा यूज करू शकता किंवा जेव्हा आपण हे झाकण बंद करतो बिर्याणीचं त्यावरती आपण एखादी जड वस्तूसुद्धा ठेवू शकतो. सो आता ऑलरेडी थर लावून झालेला आहे. तर त्यानंतर त्यामध्ये आपल्याला केशर पाणीसुद्धा आपण ॲड केलेलं आहे. तर आता मी झाकण ठेवून यामध्ये वरती एखादी जड वस्तू ठेवू शकता तुम्ही, किंवा तुमच्याकडे जर कणिक जर तुम्ही लावणार असाल साईडनं तर पातेल्याला आपण साईडनं कणिकसुद्धा लावू शकतो. सो 20-25 मिनिटांनंतर चेक करा आणि मस्त अशी बिर्याणी जी आहे तयार होते. खूप छान झाली होती ना, एवढी टेस्टी झाली होती ना, खूप म्हणजे खूपच छान झाली होती. तुम्ही नक्की ट्राय करा, कारण खूप इझी आणि खूप सोपी पद्धत आहे ही. तुम्हाला खूप साऱ्या, कारण जे आत्ता नवीन शिकणार आहेत ना त्यांच्यासाठी ही बिर्याणी खरंच एकदम बेस्ट आहे. तर प्लीज ट्राय करा घरी. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला तर ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्ही जर सबस्क्राईब केलात तर मला असे छान छान व्हिडिओज अपलोड करता येतील, मलासुद्धा छान तुमच्याकडून प्रेरणा भेटेल. सो प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.